मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून फ्रीमध्ये कशा पद्धतीने भरू शकता याची A to Z live process मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्याकडून फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळते. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट स्कॅन करून घ्यायचं आहे, म्हणजेच फॉर्म भरत असताना तुम्हाला परत अर्ध्या फॉर्ममध्ये डॉक्युमेंट स्कॅन करण्याची गरज येणार नाही. त्यामुळे फॉर्म सुरू होण्याआधीच तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट स्कॅन करून घ्यायचं आहे. तुमचं सर्व डॉक्युमेंट्स 1 MBच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. 1 MB पेक्षा जास्त असेल तर तुम्ही ते अपलोड करू शकत नाही. तर तुम्ही तुमचं डॉक्युमेंट मोबाईलमधूनच कशा पद्धतीने स्कॅन करायचं याचा व्हिडिओ आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल किंवा तुम्ही डायरेक्टली चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहून घ्या. त्यानंतर मग अर्ज करायला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे, जेणेकरून अर्ध्या फॉर्ममध्ये तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करण्याची गरज येणार नाही. त्यानंतर आता आपण पाहूया माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म मोबाईलमधून कशा पद्धतीने भरायचा.
त्यानंतर मित्रांनो, प्ले स्टोअर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ओपन करायचं आहे आणि त्याच्या सर्च बारमध्ये नारी शक्ती ॲप डाउनलोड असं सर्च करायचं आहे आणि हे पाहू शकता नारी शक्ती दूत असं तुम्हाला ॲप्लिकेशन दिसणार आहे. याला तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि आता त्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर असं लॉग इनचं डॅशबोर्ड तुम्हाला दिसणार आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, येथे टिकमार्क करायची आहे, स्वीकार या बटनावर क्लिक करायचं आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक 4 अंकी OTP पाठवण्यात येणार आहे, तो OTP टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुमच्याकडून जर का काही परमिशन मागितल्या गेला तर येथे अलाव करून द्यायचं आहे. येथे पाहू शकता तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया तुमचे प्रोफाईल अपडेट करा. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे आता तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, ईमेल ID टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे आणि येथे नारी शक्तीचा प्रकार दिलेला आहे, सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आणि सेतू. याच्यातून तुमची पदवी काय आहे तर ते निवडायचं आहे. तर साधारणतः येथे सामान्य महिला हा पर्याय तुम्ही निवडायचा आहे आणि अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे पाहू शकता आपली जी प्रोफाईल आहे सक्सेसफुली अपडेट झालेली आहे. त्यानंतर येथे आता नारी शक्ती दूत हा पर्याय दिसेल 1 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचा आहे. येथे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय दिसेल, याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे परत लोकेशन मागतंय तर ऑनली this time किंवा अलाव तुम्ही करू शकता. परत येथे ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडून जर का परमिशन मागितल्या गेल्या तर त्यानंतर येथे आता महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर स्पेलिंग्स मिस्टेक होऊ द्यायची नाही आहे. खाली आता पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, जर महिला विवाहित असेल तर पतीचे नाव, अविवाहित असेल तर वडिलांचं नाव इथे टाकायचं आहे. तसेच येथे घटस्फोटित महिला असेल किंवा येथे विधवा महिला असेल तर येथे तरीसुद्धा येथे पतीचं नाव आणि घटस्फोटित महिला येथे वडिलांचं नावसुद्धा टाकू शकते. त्यानंतर येथे जन्मदिनांक टाकायचा आहे. तर येथे जुलै 2024 ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे तुमचा जन्म कोणत्या वर्षी झालेला आहे ते वर्ष तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर येथे महिना तुम्हाला या ॲरोवरती क्लिक करून महिना निवडायचा आहे. त्यानंतर येथे डेट सिलेक्ट करून ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे आता जन्माचे ठिकाण म्हणजेच तुमचा जन्म कुठे झालेला आहे ती माहिती तुम्हाला द्यायची आहे आणि ही माहिती तुम्हाला माहितीच असेल किंवा तुमचा शाळेचा दाखल्यावरती सुद्धा दिलेली असते. जन्माचे ठिकाण येथे जिल्हा आहे, तर येथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ज्या गावात तुमचा जन्म झालेला आहे त्या गावाचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर येथे तालुका निवडायचा आहे. आता ज्या गावात तुमचा जन्म झाला आहे त्या गावाचं किंवा शहराचं नाव टाकायचं आहे. येथे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका काय होती त्या गावाची तर ते टाकायचं आहे. येथे त्या गावाचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर आता तुम्ही सध्या राहत असलेल्या ठिकाणाचा पत्ता टाकायचा आहे. येथे मोबाईल क्रमांक तुमचा टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? जर का घेत असाल, या योजना व्यतिरिक्त इतर योजनांचा तुम्ही लाभ घेत असाल तर येथे क्लिक करा, होय बटनावरती क्लिक करा. तर तुम्हाला किती पैसे मिळत आहे, किती पेन्शन मिळत आहे, जर 1500 पेक्षा जास्त भेटत असेल तुम्ही अर्ज करू शकत नाही, तर तुम्हाला 1000 किंवा 500 रुपये मिळत असेल तर ती रक्कम तुम्हाला येथे टाकायची आहे. आणि जर का मिळत नसेल तर येथे नाही याच्यावर क्लिक करा, माहिती भरण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर येथे आता वैवाहिक स्थिती, तर अविवाहित आहात, विवाहित आहात, विधवा आहात, परित्यक्त्या आहात, निराधार आहात किंवा घटस्फोटित आहात, तर येथे तुमची परिस्थिती काय आहे ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर खाली अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, येथे आता बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते धारकाचं पूर्ण नाव टाकायचं आहे, म्हणजे महिलेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक म्हणजे अकाउंट नंबर टाकायचा आहे, IFSCI code जो तुमच्या बँक पासबुकवरती ही सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आता आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का, म्हणजे आधार क्रमांक हा तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का विचारलं जात आहे. तर येथे तुम्ही ते आधी चेक करून घ्यायचं आहे की तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे का, तर ते तुम्ही घरबसल्या मोबाईलमधून चेक करू शकता. याचा व्हिडिओ मी कालच टाकलेला होता आणि तो व्हिडिओ या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देऊन देणार आहे. आधी तो व्हिडिओ पाहून घ्या की तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का नाही, त्यानंतर हा फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करायची आहे.
येथे आता आपल्याला कागदपत्रे अपलोड करायची आहेत. येथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र. या ठिकाणी आपण मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला अपलोड करू शकतो. उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करू शकतो. अर्जदाराचे हमीपत्र, तर हे हमीपत्र सर्वांकडे असेलच आणि या हमीपत्राची डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक आपल्याला अपलोड करायचं आहे. तर मी हे सर्व डॉक्युमेंट एकामागून एक अपलोड करून घेतो. तर तुम्ही येथे पाहू शकता मी सर्व डॉक्युमेंट येथे अपलोड केलेलं आहे. आता येथे अर्जदाराचा फोटो लाईव्ह फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे आता अर्जदाराचा लाईव्ह फोटो कॅप्चर करण्यासाठी अर्जदाराचा फोटो याच्यावर क्लिक करायचं आहे. येथे आता कॅमेरा ओपन होणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा लाईव्ह फोटो तुम्हाला अशा पद्धतीने कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे पाहू शकता अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो आपण कॅप्चर केलेला आहे. येथे हमीपत्र डिस्क्लेमर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे स्वीकार याच्यावर क्लिक करायचं आहे आणि माहिती जतन करा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुमच्या फॉर्मची सर्व माहिती तुम्हाला दाखवली जाईल. ही माहिती सर्व एकदा चेक करून घ्या. त्यानंतर फॉर्म सबमिट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्ही टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाणार आहे. 4 अंकी OTP तो टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपला जो फॉर्म आहे तर तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे आणि हे आता रिव्हेरिफिकेशन करण्यासाठी, चेक करण्यासाठी नारी शक्ती दूत याच्यावर क्लिक करायचं आहे आणि येथे केलेलं अर्ज याच्यावर क्लिक करायचं आहे आणि परत येथे पाहू शकता आपला अर्ज हा सक्सेसफुली सबमिट करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आता घरबसल्या मोबाईलमधूनच कोणालाही 1 रुपया न देता घरीच हा माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज घरबसल्या मोबाईलमधून भरू शकता.
मित्रांनो, हा फॉर्म आपण सक्सेसफुली सबमिट केलेला आहे, परंतु जेव्हा तुम्ही हा फॉर्म भरणार आहात तेव्हा तुम्हाला एरर येऊ शकतो, फॉर्म सबमिट होणार नाही. परंतु हा फॉर्म मी रात्रीच्या 2 वाजेला भरतोय, हा व्हिडिओ मी रात्रीच्या 2 वाजेला शूट करतोय, त्यामुळे माझा फॉर्म इथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे, मला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नाही. तर लक्षात ठेवा, 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हा फॉर्म भरण्याची मुदत आहे, त्यामुळे तुम्ही घाई करू नका, तुम्ही आरामाने हा फॉर्म भरायचा आहे आणि ॲप सुरळीतपणे तेव्हा चालणार सुद्धा आहे, गर्दी कमी होऊन जाणार आहे ॲपवरती, तर लक्षात ठेवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा घर बसल्या या योजनेचा फॉर्म निशुल्क पद्धतीने मोबाईलमधून भरू शकतील. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.